म्हणजे पतिव्रतेचा अवमान केला. पतिव्रतेला अवमान करायला लागले. तसं या जगताची रीत आहे महाराज. चांगल्याला कधी, हे बघा, चांगल्या रस्त्याला गतिरोधक आहे का हो? खराब रस्त्याला गतिरोधक आहे? चांगल्या रस्त्याला आहे. म्हणून धुंद झाला तुझा दरबार. या जगतात असंच महाराज. ऐका कलीचे महिमान. कलियुगात तर अजून तर लय व्हायचं महाराज. हा. बापाचे पोराचे भांडण किती किती नवीन नवीन सांगितलं महाराज नाथ महाराजांनी. ते घडायला लागलो, पाहायला लागलो, जागोजागी ऐका, लांब ऐकत होतो, आता जागोजागी ऐकायला लागलो. मला सांगायचं गड्या, इथं चांगल्याचा त्या ठिकाणी अवमान होणार. आज त्या ठिकाणी विश्वमौली ज्ञानोबराची एकादशी आहे, वैद्य एकादशी. हा, आज सोहळा चालू झाला आता ज्ञानोबरायचा. ज्ञानोबराचा कमी त्रास झाला का? तुकोबरा बरं त्रास देणारे कोण आहे महाराज? आपलेच आहे. हा, त्रास देणारे आपलेच आहे. त्रास आपल्याला आपल्यापासूनच होतो महाराज. गोड उदाहरण दिलं जातं. काय झालं आई? वळईच्या कडेला कुत्री वेली आणि तिनं चार पाच पिल्ली दिली. आणि चार पाच पिल्ली दिली. आपल्यापासून आपल्याला त्रास होतो आई, मला बोलायचं. चार पाच पिल्ली दिली आणि आई गावाच्या दिशेने निघाली भाकर आणण्यासाठी मुलांना, ते छोटे छोटे पिलं. आणि आई गावाच्या दिशेने निघाले आणि तेवढं सर्व पोरं जवळ आले, म्हणजे ते छोटे छोटे पिलं. ओ आई, मलाही गावात यायचं. अरे म्हटले नाही, गाव चांगलं नसतं, गावापासून माणसानं थोडं सावधान राहिलं पाहिजे. हा, ते ऐकायला नाही. आता जरी एका बी मायचे लेकरं असले ना ताई, की ती एकसारखे नसते. तुकोबाराय म्हणतात ती तीन प्रकारची राहते कमीत कमी. प्रकाराचे तीन तुका म्हणे केले जन, रजगुणी तमगुणी सत्वगुणी. रजगुणी म्हणतं का रे, आई जर म्हणते आपल्याला गावात येऊ नका तर काहीतरी भानगड आहे. तमगुणी म्हणतं का रे, मग आई आपल्यालाच काऊन म्हणली गावात येऊ नका? तिसरं म्हणतं गड्या, चांगलं ऐक, आई सांगते ना तेच खरं राहतं, बाई सांगते ना खरं नाही राहत. नाही ऐकू राहिले ना तुम्ही? चांगलं ध्यान देऊन ऐका. अरे आई जे सांगते ते खरं असतं आणि बाई सांगते ते खोटं असतं. पोरग म्हणते ना, असं कसं काय होईल? थोडं गुरुमित्र राहत होतो 2 वर्ष पहिले पहिले. हा. नाही, मी नंतर कळन काही काही नाही. आई नाईलाज आहे, आई गावात गेली, पण ऐका, मुलांना ऐकलं नाही. मला सांगायचं, आपल्यापासून त्रास होतो. आई त्या कमानीतून आत गेली आणि मुलांच्या मुखामध्ये थोडे थोडे कुटके, ते छोटे छोटे कुत्रे पिले, ते त्या कमानीजवळ आले बुवा. आणि आई त्या कमानीजवळ ते छोटे छोटे पिले आले आणि तेवढ्यात त्यांना त्यांच्याच जातीचे मोठले झोपले का तुम्ही? मोठले कुत्रे भेटले आणि त्यांना यांना पाहिलं, यांची इथून नव्हती, बंधाऱ्यापासून होती. पाहिलं बा, अरे असे धावत गेले आणि रक्त भोंबल केलं. आणि आत्ताशी त्यांना आठवण आली. कोणाची? ऐकू राहिले ना तुम्ही? अरे आई सांगत होती तेच खरं आहे. रक्ता बोंबळ केलं, जिथं होते तिथं जाऊन त्या कुपटीत पडले. एका तासानंतर आई आली, आवाज दिला, पोरा हो. एक येईना, दोन येईना, तिसरं आलं बा, सत्वगुणी आला. अरे आई आपलीच आहे. आणि ते मुलं पाहिले. आई म्हटली, सांगितलं होतं पोरा हो, गाव लय विचित्र आहे. पोरं म्हणते, आई गाव लय चांगलं आहे. म्हणे मग हे हाल कोण केली? म्हणे ही आपल्याच जातीच्या केली.